गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक, त्यांचे समर्थक आणि कामगार नेते यांनी कालच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळी त्यांच्यावर झालेल्या आरोपांचे खंडन करीत आपली भूमिका प्रेस कॉन्फरन्स घेत स्पष्ट केली.
आणि ह्यो आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला गाफील झाला.
मुश्रीफमुळे हे भगदाड पडले सगळं आणि इथं ठराव मांडायला असा लाज वाटाय पाहिजे तुम्हाला. त्या मुश्रीफचे नाव घेऊन इथं ठराव मांडायला असा
पांडू, पांडू!
सभासदांनी लाचार करायला असतात, लाचार सभासदांनी.
मुडकी सायकल घेऊन येत होता तेव्हापासून आम्ही बघतोय.
थांब असेल रावल्याला तर थांब म्हणाव तिथं. हा रावल्याला थांब म्हणाव.
आम्हाला देशोधडी लावला.
असं मुश्रीफांच्या ठरावाला आमचा गांभीर्याने विरोध असेल.
वाटतोय गेला.
कारण का या पत्र्यातली भुसकं त्याच्यामुळेच पडल्यात.
जनरल मीटिंग करत असताना ज्या लोकांनी साहेबांचा ठराव करत असताना जो दंगा घातला तो पूर्णपणे त्या लोकांनी चुकीचं केलेला आहे. या कामगारांचा अध्यक्ष म्हणून सांगतो, जे काय काल ठराव झालेला आहे त्या ठरावाला आमची पूर्णपणे कामगारांची संघटनेमार्फत आणि आमच्या कामगारांच्या मार्फत पूर्ण त्याला आमचा ठराव मंजूर केलेला आहे आम्ही. आणि मुश्रीफ साहेबांनी ज्यावेळेला 8 वर्ष कारखाना चालवला त्यावेळेला अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना पगार व्यवस्थित मिळाले, परत बोनस वगैरे मिळाले, कामगारांच्या बायकापोरांचा काम झालेला आहे. इथून पुढं सुद्धा हा कारखाना चालवायचा असेल तर मुश्रीफ साहेबाशिवाय दुसरा पर्याय कुणालाही नाही. तर
ब्रिक्स कंपनीनं कारखाना सोडल्याच्या नंतर कारखान्याची काय परिस्थिती होती? कारण कामगार म्हणून तुम्ही लोकच बोंब मारो आंदोलन याच संचालकांच्या घरांवर केलेलं आहे. काय भूमिका नेमकी होती आणि आता तुम्ही जे बोलताय ती तुमची ठोस भूमिका असणार काय?
बोंब मारो आंदोलन सगळ्यांच्या संचालकांच्या दारात केलं. 35 पगार आमचे थांबलेले होते, त्यात काही तडजोड करण्याचा प्रयत्न भरपूर केला आणि त्यात तडजोडी मुश्रीफ साहेबांनी भेटून आम्ही केली. त्यात तिने 11 पगार आम्हाला देतो सांगितले, त्यातले 5 पगार आम्हाला आता त्यांनी दिलेले आहेत.
आता 5 पगार
इथून पुढचे 6 पगार आहेत ते त्यांनी साखर विकल्यानंतर 10%च्या ह्याच्यात काय असेल ते बसतील ते पगार तुम्हाला देतो सांगितले साहेबांनी.
ते साखरेचं 10% याच्यातून देणार.
इथून पुढचा पगार 100% ऑक्टोबरपासून तिने देतो सांगितलं आहे. आणि या संचालकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने इथून पुढं कारखाना चालवावा एवढीच माझी अपेक्षा आहे.
ज्या ज्यावेळी कारखाना अडचणीत आला त्या त्यावेळी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांना मानणाऱ्या सर्व संचालकांना एकत्र आणून त्यांनी कारखाना चालू करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी जिल्ह्यातले नेते असू देत, राज्यातले नेते असू देत, त्यांना जाऊन भेटायचं, कारखाना चालू त्यांनी प्रामाणिक केलं. ज्यावेळी 12-13ला 18 महिन्याचा मागील पगार थटलेला होता त्यावेळी देखील चव्हाण साहेब आणि त्यांना मानणारे 15 संचालकांनी त्याचे पालकमंत्री माननीय मुश्रीफ साहेबांना भेटून त्यांनी कारखान्याला मदत करावी अशी त्यांनी विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन मुश्रीफ साहेबांनी पुण्याच्या ब्रिक्स कंपनीला विनंती करून तिथं हे कंपनीला कारखाना चालवायला दिला आणि कारखाना चालवायला दिल्यामुळं आमचं मागील 18 महिन्याचं थटलेलं पगार देखील ब्रिक्स कंपनीनं दिलेलं आहे. जे जे कामगारांचे जे जेणे होते ब्रिक्स कंपनीच्या काळात, रिटेन्शन असून देत, ग्रॅज्युएटी असून देत, सगळं काही त्यांनी दिलेलं आहे. मग त्या ब्रिक्स कंपनीचं आणि मुश्रीफ साहेबांचा अभिनंदन आम्ही करण्याचा ठराव केला आणि त्याला आम्ही काल मंजुरी दिली. त्यात चूक काय आहे? एक माणसं काम करतात त्यांना चांगलं म्हटलं तरच परत आणि स्फूर्तीनं त्यांनी आम्हाला मदत करतील ह्या भावनेनं आम्ही केलेलं आहे. आणि करारात नसताना देखील प्रदूषण महामंडळानं नोटीस काढल्यानंतर ब्रिक्स कंपनीनं कोऑपरेशन प्लांट उभा केलं. अनेक त्यांनी चांगलं काम केलं. कारखाना व्यवस्थित चालावं, कमीत कमी 3000 गळीत रोजच्या रोज व्हावं, त्यात सातत्य टिकावं म्हणून त्यांनी अनेक मशिनरीत सुधारणा केलं, टर्बाईनचं सुधारणा केलं, VFD बसवली, अनेक त्यांनी चांगलं सुधारणा करून कारखाना चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आम्ही मुश्रीफ साहेबांना कधीही नाव ठेवणार नाही.
2021ला कारखाना ज्यावेळी मुश्रीफ साहेब सोडणार म्हणाले, आम्ही सगळे युनियनची जाऊन मुश्रीफ साहेबांना विनंती केली, साहेब कारखाना सोडू नका, अजून 2 वर्ष आहे आणि पुढं 2 वर्षानंतर इलेक्शन आल्यानंतर आम्ही परत तुमचं ऐकून आम्ही तुमचं पॅनेल निवडून आणून देऊ, तुमचं ऋण आम्ही फेडतो, असं आम्ही मुश्रीफ साहेबांना जाऊन भेटून आलतो. तरी मुश्रीफ साहेब म्हणाले काही संचालकांना मला त्रास दिल्यामुळं मी कारखाना सोडत आहे म्हणाले. मला कामगारांचे मला काही त्रास व्हायला नाही, फक्त झालेल्या संचालक मंडळाने मला त्रास दिल्यामुळे मी कारखाना सोडत आहे असं आम्हाला स्पष्ट शब्दात त्यांनी बोलले. ते 8 वर्ष आम्ही सुखात होतो, प्रत्येक महिन्याला आम्हाला पगार दिले. कारखाना त्यांनी चालवायला घेतल्यावर सप्टेंबर महिन्यात चालवायला घेतले, त्यावेळी आल्या आल्यावर त्यांनी काही चालव न असताना आम्हाला पहिल्या वर्षी बोनस दिले. ते कारखाना बघायला देखील नव्हते. कामगारांनी आल्यावर पहिल्यांदा बोनस दिले, पहिला 8-33 देऊन टाका म्हणाले कामगारांनी. प्रत्येक वेळोवेळी आम्ही जाऊन कामगारांनी काय मागणी केलेलं आम्हाला सगळं त्यांनी 108 कामगारांना परमनंट केले, ते कामगारांचं रिटेन्शन क्लिअर केले. आणि काय करायचे त्यांनी, फक्त आम्ही ह्यांच्या पाठीशी आम्ही एकनिष्ठ राहून 2 वेळा आम्ही आमदारकीला आम्ही सगळ्यांच्या विरोधात जाऊन त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिला. आज देखील आम्ही इथून पुढच्या आमदारकीला देखील आम्ही जाहीर पाठिंबा आज आम्ही देतोय हा कामगार संघटनेकडून आम्ही त्यांच्यावर भांडतोय, अजूनही भांडतोय आम्ही, अधिकार आहे आम्ही कामगार युनियन आहे, आम्ही जाऊन कधी भांडलो नाही असं नाही त्यांच्याबरोबर, खरे तरी आम्हाला कधी त्यांनी रागावलं नाही.
कामगार संघटनेकडून.
त्यामध्ये पाणी ओतायचं काम खरं कोणी केलं असलं तर ते अमर चव्हाणनं केलेलं आहे. ज्या वेळेला आम्ही साखर तटवली होती कामगारांनी, ह्याच्यासाठी म्हणजे पगारासाठी इतर देणी येण्यासाठी ते त्यावेळेला अमर चव्हाणनी आम्हाला हे सांगितलं होतं की आम्ही सगळं भागवतो, तुम्ही साखर सोडा. आणि त्यावेळेला तिने नंतर पक्ष बदलल्यावर आपली पण हे बदलली. खऱ्या अर्थानं तिनेच कामगारांच्या ताटात पाणी ओतलंय. मुश्रीफ साहेबांनी म्हणत असाल तर 103 लोकांना परमनंट केलेलं आहे. ग्रॅज्युटी 8 वर्षाची दिल्या सगळ्या कामगारांना, जवळजवळ मला वाटते दीड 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 लाखापर्यंत प्रत्येकाला त्यावेळेला दिलेली आहे त्यांच्या काळात.
त्यांच्या काळातील 10 वर्ष.
त्या संचालकांच्या बोलण्यामुळं साहेबांनी ती कारखाना सोडला.
कोण संचालक त्यांची नावं काय?
नलवडे, संग्रामसिंग नलवडे, इतर संचालक बी त्यांना पाठिंबा देणारे होतेच. आम्ही त्यावेळेला तिथे कामगार म्हणून होतो, त्यामुळं आम्हाला सगळं माहीत आहे आणि त्या पक्षाचे होतो. त्यांनीच साहेबांना वाटेल तसं हे बोलून सोडायला भाग पाडलं. आम्ही युनियनचे लोक साहेबांना सांगत होतो की साहेब तुम्ही सोडू नका, तरी पण साहेबांनी हे अपमान झाल्यामुळं त्यांनी कारखाना सोडला.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना, हरळी.